माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कामती खुर्द लमानतांडा तालुका मोहोळ येथील श्री परमेश्वर आश्रमशाळा इयत्ता दुसरीच्या वर्गात शिकणारा विराज विनोद राठोड वय वर्ष आठ याचा उजनीच्या कालव्यात बुडून मृत्यू झाला. आजोबा मल्लीनाथ कल्लू चव्हाण यांच्याकडे तो शिकायला असणारा विराज नेहमीप्रमाणे शाळा सोडल्यानंतर चिमुकल्या मित्रांसोबत कॅनॉलमध्ये पोहायला गेला. वास्तविक तो पोहायला शिकत होता, मात्र पोहायला येत आहे का असं सर्व चिमुकल्यांना समज झाला. कालव्याच्या वाहत्या पाण्यात विराज राठोड व साईराज राठोड हे दोघे वाहून जात होते. कॅनॉलवर असणाऱ्या काही चिमुकल्यांनी आरडाओरड केली. त्यांची आरडाओरड ऐकून सुनील चव्हाण या युवकाने तत्परता दाखवत साईराजला वाचवण्यात यश मिळाले, मात्र विराजचा पाण्यात बुडूनच मृत्यू झाला. कामती खुर्द लमानतांडा तालुका मोहोळ येथील परमेश्वर आश्रमशाळेत या दुसऱ्या वर्गात तो शिकत होता. विराज विनोद राठोड वर्ष आठ असे त्याच्या मृतचे नाव असून आजोबा मल्लीनाथ कल्लू चव्हाण यांच्याकडे तो शिकायला असणारा विराज शाळा सुटल्यानंतर चिमुकल्यासोबत कॅनलमध्ये पोहायला गेला असता ही दुर्घटना घडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.